आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मिनी मंत्रालय म्हणजेच जालना जिल्हा परिषदेचा सन 2025-26चा अर्थसंकल्प जिल्हा परिषदेचे अर्थमंत्री अर्थात मुख्य लेखा व वित्त अधिकारी राजू चव्हाण यांनी आज मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मनियार यांच्यासमोर सादर केला. गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हा परिषदेच्या निवडणुकाच झाल्या नाहीत, त्यामुळे अध्यक्ष आणि सदस्यांच्या गदारोळाशिवायच हा अर्थसंकल्प सादर केला गेला आणि अवघ्या 10 मिनिटात तो मंजूरही झाला. पाणीपुरवठा, स्वच्छता, शिक्षण, महिला व बालकल्याण, दिव्यांग निधी, अनुसूचित जाती जमातीच्या निधीमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत भरीव वाढ करण्यात आली आहे. तर आरोग्य, सार्वजनिक मालमत्तेचे परीक्षण, लहान पाटबंधारे या विभागाच्या खर्चाला कात्री लावण्यात आली आहे. दरम्यान जालना जिल्हा परिषदेच्या सन 2025-26च्या 5,93,000 रुपयांच्या शिलकीच्या अर्थसंकल्पाला आज मंजुरी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे विकास कामांना निधी असतानाही निधी नाही म्हणणाऱ्या अधिकाऱ्यांमुळे आत्तापर्यंत फक्त 60% निधी खर्च झाला आहे. उर्वरित 40% निधी पुढील 4 दिवसात खर्च करण्याचं आव्हान या जिल्हा परिषद अधिकाऱ्यांसमोर आहे. त्यामुळे 4 दिवसांमध्ये झालेली कामे कशी असेल, त्यांची गुणवत्ता कशी असेल, कोणत्या कामावर किती खर्च केला जाईल हे न विचारलेलं बरं. एकंदरीत आजच्या या अर्थसंकल्पाबद्दल माहिती देत आहेत जालना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मिनियार. सर, बॉडी नसल्याचा काही अर्थसंकल्पावर परिणाम होतो का, खर्च किंवा उत्पन्नाच्या साधनावर?
नाही, तसं तर काही म्हणता येणार नाही, कारण हा भाग शेवटी बऱ्याच गोष्टी याच्यातल्या कंपल्सरी असतात, म्हणजे कायद्यानं ज्या काही तरतुदी आहेत त्यानुसारच असतात. त्यामुळं बॉडी नसल्यामुळं परिणाम झाला असं म्हणता येणार नाही. हा, एवढं आहे की बॉडी असल्यानंतर अर्थातच कोणताही लोकप्रतिनिधी असल्यानंतर तो जागरूक असतो, त्यांना आमच्यापेक्षा विकासाच्या बाबतीत जास्त कळत असतं. त्यामुळं ते नेमकं काय करायचंय, कुठल्या तरतुदी कुठं वाढवायला पाहिजे याबद्दल ते अधिक आक्रमक किंवा अधिक आग्रही असतात आणि त्या प्रमाणात ते तरतुदी करून घेतात.
त्याच अनुषंगाने होतं की बॉडी असती तर विकास कामं अधिक मागितल्या गेली असती आणि त्या अनुषंगाने तुम्ही त्याच्यात आर्थिक तरतूद जास्त केली असती का, तसं काही परिणाम?
नाही, बघा, शेवटी जेवढी उपलब्ध आपल्याकडे म्हणजे जेवढं उत्पन्न आहे त्याच्या तुलनेतच आपल्याला हे सगळं करायचं. शेवटी पैसा तर आपल्याला कोणता आभासी निर्माण करता येणार नाही. त्यामुळे जेवढा आहे आम्ही म्हणजे बॉडी जरी नसेल तरी आम्ही ही जाणीव ठेवलेली की बॉडी जरी नाही तरी आपल्याला ह्याच्यामध्ये जी तरतूद करायची ती करायचीच आहे आणि त्या पद्धतीने आम्ही केलेली.
खरं तर गायकवाड साहेबाचं अभिनंदन आहे आणि नशिबान म्हणा त्यांना की बॉडी नाही आहे आणि त्याच्यात बजेट सादर करायची वेळ आली, त्याच्यामुळे खरंच नशिबान म्हणावं लागेल. तत्कालीन शिवसुद्धा नशिबान होते. तर त्यांना जेवढं बजेट करतं तेवढं आम्हाला कळणार नाही आणि प्रश्न विचारणारे तेच लोक जास्त होते. त्यामुळे तुम्हाला कोणी यात ऑब्जेक्शन घ्यायचा विषय नाही, पण आम्हाला फक्त एवढं विचारायचं की मागच्या वर्षी जो प्राप्त निधी होता त्यापैकी खर्च किती झाला ना, आता सध्या किती आहे?
जालना जिल्हा परिषदेचा 2024-25चा सुधारित अर्थसंकल्प आणि 25-26चा मूळ अर्थसंकल्प आज या ठिकाणी मंजूर झालेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये ज्या जमा रकमा आहेत त्या जमा रकमा एकूण 18,25,55,000 इतक्या रकमेचा आहे आणि त्यापैकी खर्चाची जी रक्कम आहे ती 18,19,62,000 इतकी आहे. म्हणजेच 5,93,000 रुपये शिलकीचं हा अर्थसंकल्प आज या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मागच्या वर्षीच्या बजेटची आमची प्रक्रिया सध्या सुरू आहे खर्च करण्याची. त्यामध्ये साधारणपणे 70% तो खर्च झालेला आहे आणि आणखी मार्च अखेरपर्यंत यातील मॅक्झिमम ज्या रकमा आहेत त्या खर्च त्याच्यातून पडणार आहेत. त्याचं तरतूद आम्ही तशा प्रकारची केलेली आहे आणि सर्व HOD त्याप्रमाणे कामाला लागलेले आहे.
कपात काही केली की यावर्षी आपली मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी काही कपात केली कुठल्या निधीमध्ये?
हां, एकूण मिळणारा जो काही आपल्याला म्हणजे हे आहे, त्यातून होणारी आवक आहे, त्याचा विचार करून ज्या कंपल्सरी तरतुदी कराव्या लागणार आहेत त्या वजा जाता शिल्लक रकमेतून मग त्या त्या विभागांची मागणी विचारात घेऊन किंवा त्या त्या विभागांच्या ज्या मागण्या आहेत त्याची प्रायोरिटायझेशन करून आणि त्यानुसार तरतुदी याच्यामध्ये केलेल्या आहेत. परंतु या तरतुदी काही ठिकाणी तुलनेनं कमी जरी वाटत असल्या तरी याच्यामध्ये आपल्याला दुरुस्ती करण्याकरता यापुढेही वाव असतो. कारण याच्यामध्ये जर आपल्याला काही आपलं उत्पन्नाचे जे बाबी आहे त्यातून आणखी काही उत्पन्न जर आलं तर आपल्याला त्यामध्ये दुरुस्ती करता येते.
सर, एकीकडे आपलं बजेट शिल्लक राहते मार्च एंड मार्च एंड म्हणून आणि एकीकडे 12 कोटीच्या थकबाकीसाठी जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठ्याचे सेवानिवृत्त कर्मचारी आपल्या कार्यालयासमोर उपोषण करतात. हा विरोधाभास नाही का वाटत तुम्हाला?
नाही, बघा, याच्यामध्ये हेड आहेत, वेगवेगळे हेड आहेत.
हां.
तो विषय पहिल्यांदा समजून घेतला पाहिजे. म्हणजे ते उपोषणाला बसले होते ही फॅक्ट आहे, त्यांचे देणं आहे ही फॅक्ट आहे, परंतु ते देण्याकरता जी सोर्स आहे म्हणजे ज्याच्यातून ते वसूल करून ते द्यायचे त्याच्यातला प्रमुख सोर्स आहे तो हातपंपाची वसुली.
हो. सेस वसुली, बरोबर.
हातपंपाची वसुली आपल्या जिल्ह्याची 100% जरी झाली तरी ती 1,42,00,000 एवढी होणार आहे. 100% झाली तरी 1,42,00,000. आणि ते देण्याची जी हे आहे ती साधारणपणे मला वाटतं 7.5 कोटी काहीतरी, 7 कोटी 34 लक्ष वगैरे समथिंग, आता एक्झॅक्ट मला फिगर नाही सांगता येणार, पण साधारणपणे 7.5 कोटी आहे.
बरोबर. हो.
त्यामुळं ती लगेच मेटआउट होत नाही. आम्ही त्याच्यातून हे करतोय की ही जी काही 1,42,00,000 वसूल करायचे हे ग्रामपंचायतींना देय असणाऱ्या अनुदानातून ते वरती करून घेण्याचा पण आपण प्रयत्न करतोय. प्लस आपल्याला जे गोष्ट आपल्याकडे उपलब्धच नाही किंवा आपल्याकडे होणारच नाही त्याच्याकरता शासनाकडे एक आपण आणखी प्रस्ताव पाठवला आहे. म्हणजे तो यापूर्वी पण गेलेला होता आणि आता माझ्या काळात आल्याच्या नंतर आम्ही पुन्हा एकदा तो शासनाकडे व्यवस्थित हे करून त्याच्यामध्ये नमूद करून तो पाठवलेला आहे.
हो.
तो साधारणपणे मला वाटतं 4 कोटीचा 4.5 कोटीच्या जवळपास तो एक प्रस्ताव आपण पाठवलेला आहे.
4.5.
मी तुमच्याशी सहमत आहे सर. 1 कोटीच्या जवळपास आपल्याकडे वसुली येणं 100% झाली तरी मागच्या 5 वर्षापासूनची त्यांची ही थकबाकी, मग एवढी कशी काय थकली? दरवर्षी जर आपण त्यांची देत गेलो असतो तर आजही एवढी थकबाकी झाली नसती असं मला तरी वाटतं.
नाही सर, याच्यामध्ये असं आहे की यापूर्वी देखभाल दुरुस्तीचे कर्मचारी आपण जिल्हा परिषद ज्यावेळेस सामावून घेतले त्यावेळेस जिल्हा परिषदला जिल्हा नियोजन समिती आणि केंद्र सरकारच्या ज्या पाणी पुरवठा योजना होत्या त्यामधून 15% निधी आपल्या देखभाल दुरुस्तीमध्ये सरळ वर्ग होत होता. समजा 100 रुपये आले तर 15 रुपये देखभाल दुरुस्ती वर्ग होत होते.
येस.
नंबर 1चा स्रोत. नंबर 2, सरांनी सांगितल्याप्रमाणे ग्रामपंचायतकडे ज्या ग्रामपंचायती आपला हात पंप विद्युत पंपाचं ॲग्रीमेंट करतात त्याच्यातून त्या माध्यमातून वसुली हे. नंबर 3, जिल्हा परिषदच्या 20% जी प्राप्त होते 20% रक्कम देखभाल दुरुस्ती वर्ग करणे. ह्या तीन बाबी महत्वाचा स्रोत होता. महत्वाची पहिली बाब जी सेंट्रल गव्हर्नमेंटची 15% रक्कम येणंच बंद झाली, म्हणून त्यावेळेस जे रिटायर झाले कर्मचारी त्यांचे उपदान, अंशराशीकरण, रजा रुपीकरणानंतर म्हणजे निवृत्तीवेतन विशेष बेनिफिट त्यांचे राहिलेले आहे. मागच्या कालावधीमध्ये मग या संघटनेने विविध मागणी करून शासन स्तरावरून माहे ऑगस्टपासून त्यांना नियमित प्रत्येक नॉट जिल्हा परिषद जालना, महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हा परिषदमध्ये या देखभाल दुरुस्तीच्या कर्मचाऱ्याला वेतन, भत्ते, निवृत्तीवेतन विहित कालावधीत मिळत नाही आणि आपली जिल्हा परिषद सुद्धा तेवढी प्रत्येक आर्थिक सक्षमता नसल्यामुळे आपण सुद्धा एक लिमिटच्या वर की 20%च्या वर 40% रक्कम आपण वर करू शकत नाही, कारण आपल्याला लिमिट आहे, इतर विभाग सुद्धा सांभाळायचे आहे.
नाही. येस.
म्हणून हा एक प्रश्न जेवढे उत्पन्न होतं त्या 20% रक्कम आपण ऑलरेडी त्या विभागात वर केलेली, त्यांचे वेतन निवृत्ती वेतन आपण ऑगस्ट पर्यंत अदा केलेले आहे. पुढील दायित्व शासनाने स्वीकारलेलं आहे. फक्त मागील त्या शासन निर्णयाच्या पूर्वी रिटायर झालेले ते जिल्हा परिषद देणं बाकी आहे. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे 4.5 कोटी रुपये एक आपल्याकडे जमा आहे की आपण ते 4.5 कोटी ह्या देखभाल दुरुस्तीच्या खात्यात वर्ग करून शासनाने अनुमती दिली तर 4.5 कोटी रुपये आणि हे 1.5 कोटी रुपये जवळजवळ 6-6.5 कोटी रुपये आपण ते देऊ शकू. आणि जिल्हा परिषदच्या प्राप्त उत्पन्नातून आणखी 20% ही जर रक्कम प्राप्त झाली ही रक्कम त्यांना देता येईल आणि जवळपास त्यांचं
म्हणजे यावर्षी त्यांचं सगळं देणं निपटलं जाईल असं अपेक्षित आहे.
तसा प्रयत्न चालला आहे. म्हणजे 4.5 कोटी म्हणजे सरळ सरळ हिशोब 4.5 कोटी त्या ह्याच्यातून वर्ग करायला परवानगी, 1 कोटी 40 कोटीचं, 1 कोटी 40 लाखाचं साधारणपणे ग्रामपंचायतकडचं उत्पन्न, म्हणजे हे दोन्ही मिळून 7 कोटीच्या जवळपास होत आहे.
हो. येस. हो. आणि
आणि इकडून काही देता येते ते करून त्यांचं देण्याचा आपण प्रयत्न करतो.
thank you.
तर मागच्या.